दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात टवाळखोरीचे प्रमाण चांगलेच वाढले. तरुण मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळताना दिसून येत आहे. यामुळे पालकांमध्ये मात्र चिंतेचे वातावरण दिसून येत आहे. त्यातच आता कारागृहातून सुटून आलेल्या आरोपीला मिरवणूक काढणे चांगलेच भोवले. त्याचं झालं असं की दिनांक तेवीस जुलै रोजी बेथील नगर ते डॉक्टर आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर परिसरात हर्षद पाटणकर व त्याच्या साथीदारांनी पाटणकर याच्यावर एम पी डी ए अन्वये झालेल्या कारवाईनंतर तो कारागृहामधून सुटल्याने हर्षद व त्याच्या साथीदारांनी जनमानसात भीती निर्माण होईल या उद्देशाने बेकायदेशीर जमाव जमवून महिंद्रा एक्स यू व्ही गाडी क्रमांक एम एच पंधरा जी एक्स सत्याऐंशी एकवीस व दहा ते पंधरा मोटरसायकलवर मोठमोठ्याने अर्वाच्य घोषणा देत हॉर्न वाजवत वाहनांची व पायी मिरवणूक काढली. या प्रकरणी भारतीय न्याय संविधान कलम एकशे एकोणनव्वद दोन, दोनशे तेवीस, महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर आरोपींचा शोध घेत असताना पथकाला गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदर आरोपी हे ध्रुवनगर परिसरात आहे. त्या अनुषंगाने पथकाने कारवाई करून आरोपी नामे हर्षद पाटणकर व पवन कसबे यांच्यासह गुन्ह्यात वापरलेली गाडी ताब्यात घेतली. आरोपींना पुढील कारवाई कामी सरकारवाडा police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, श्रेणी police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, रमेश कोळी, police नाईक मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, police अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार यांच्यासह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.